मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलन आता सरकारलाही गांभीर्यानं घ्यावं लागतंय हे प्रकर्षानं दिसतंय. अनेक नेत्यांनी दुरूनच पाठिंबा दर्शवलाय, तर विरोधकातील नेत्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन जरांगे यांचं मनोबल वाढवलंय. मात्र या आंदोलनातून एक गोष्ट ठळकपणे जाणवली, ती म्हणजे भाजपचे एकही मोठे नेते आझाद मैदानावर जरांगेंच्या व्यासपीठावर दिसले नाहीत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरच भाजपचे आमदार सुरेश धस मात्र सरळपणे जरांगे यांच्या भेटीसाठी आझाद मैदानावर पोहोचले. आता प्रश्न असा की सुरेश धस कोण आहेत आणि जरांगे यांच्या आंदोलनात त्यांची भूमिका सुरुवातीपासून इतकी महत्त्वाची का राहिली आहे? हे सगळं आणि भाजपाला या सगळ्याचा फायदा होईल का, सुरेश धसांना होईल का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. जरांगे यांचा आझाद मैदानावरील आंदोलनाचा 30 ऑगस्ट रोजी दुसरा दिवस होता. या दरम्यान अनेक राजकीय आरोप प्रत्यारोपही झाल्याचं पाहायला मिळालं. पण आंदोलन म्हणलं की राजकीय पोळी भाजून घेणं हे साहजिकच आहे. विरोधक असो किंवा सत्ताधारी, सगळ्यांनी जरांगे यांच्या आंदोलनाचा राजकीय फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला हे मात्र नक्की. अनेक विरोधी पक्षातील आमदार खासदारांनी जरांगे यांची भेट घेतली. मराठा आरक्षण आंदोलनाला अनेक पक्षांचे आमदार आणि खासदारांनी उघडपणे पाठिंबाही दिलाय. परंतु जरांगे यांच्या भेटीसाठी प्रत्यक्ष गेले आणि स्टेजवर उभे राहिलेले भाजपचे एक आमदार म्हणजे सुरेश धस. त्यामुळे सुरुवातीपासून धस हे जरांगे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे शिंदे गट आणि अजित पवार गटातील आमदारांनी खासदारांनी जरांगे यांच्या बाजूने बोलणं थोडंसं टाळलं. पण या सगळ्यामध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस स्टेजवर दिसले. एकीकडे जरांगे देवेंद्र फडणवीस यांच्यावर सर्वाधिक टीका करतात, त्यांनाच टार्गेट करतात असा आरोप होत असताना भाजपाचे इतर आमदार फडणवीसांची बाजू प्रबळ करत असताना दुसरीकडे मात्र सुरेश धस हे मनोज जरांगे यांची प्रत्यक्ष भेट घेतात, त्यांना पाठिंबा देतात. खरं तर जेव्हा सुरेश धस आणि मनोज जरांगे यांची भेट घेतली तेव्हा त्यांच्यात काय बोलणी झाली याबद्दलच माध्यमांशी बोलताना धस म्हणाले, राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन या प्रकरणी लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी करणार आहे, शिवाय भेटही घेणार आहे. मराठा आरक्षणाचं गाऱ्हाणं त्यांच्यासमोर मांडू आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. दुसरीकडे त्यांना जरांगे नेहमीच फडणवीसांना टार्गेट करत असतात असं का हे विचारलं असता समतोल साधत त्यांनी उत्तर दिलं, मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असून तेच निर्णय घेणार आहेत. या आधीचे निर्णयही त्यांनीच घेतले, त्यांच्याकडून अपेक्षा आहे, त्यामुळे मनोज जरांगे त्यांच्यावरच बोलणार, ते विरोधी पक्षनेत्यावर कशाला बोलतील असं उत्तर माध्यमांशी बोलताना ते देत आहेत. आता हे जास्त न ताणता लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठीही प्रयत्न करू असंही धस पुढे म्हणालेत.
खरं तर 25 जानेवारीपासून अंतरवाली सराटीत त्यावेळी सुरू झालेल्या 7व्या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी रात्री उशिरा सुरेश धस यांनी जरांगे यांची भेट घेतली होती. त्यावेळी सरकार आणि जरांगे यांच्यामध्ये मध्यस्थ म्हणून धस यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन ते आंदोलनस्थळी पोहोचले होते आणि त्यांच्या उपस्थितीत संवाद झाल्यानंतरच मनोज जरांगे यांनी सलाईन लावून घेण्याची संमती दिली होती. म्हणजे एकीकडे सुरेश धस हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांच्याशी संवाद साधत समन्वय करण्याचा प्रयत्न करणारेही तेच आहेत. त्यामुळे धस हे भाजप आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनात मध्यस्थ किंवा मीडिएटरची भूमिका बजावतायत का, हा सवालही इथं उपस्थित होतो. आता प्रश्न असा की नक्की हे आमदार सुरेश धस कोण आहेत? तर सुरेश धस यांची ओळख प्रामुख्याने वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे कडवे विरोधक अशी आहे. सतत त्यांच्या विरोधात ठाम भूमिका घेणं आणि सार्वजनिक व्यासपीठावरून थेट टीका करणं ही धस यांची खास शैली मानली जाते. यासोबतच निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षात राहूनही पंकजा मुंडे आणि मुंडे यांच्या विरोधात थेट व्यासपीठावरून आवाज उठवणारे आणि लढा देणारे एकमेव नेते म्हणजे सुरेश धस. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका जबाबदार आहे आणि या आकाचा आका देखील त्यांच्या सोबत आहे असं थेट वक्तव्य करत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात ठाम भूमिका घेणारेही सुरेश धसच होते. बीड जिल्हा ही पारंपरिक पद्धतीने मराठा विरुद्ध ओबीसी म्हणजेच वंजारी समाजातील संघर्षाची भूमी मानली जाते. अशा जिल्ह्यात मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून सुरेश धस यांच्याकडे पाहिलं जातं आणि हीच मोठी राजकीय घडामोड मानली जाते. आष्टी मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुरेश धस हे मागील 4 टर्मपासून याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. पहिल्या 2 वेळा त्यांनी भाजपच्या तिकिटावर, तिसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि 2024 मध्ये पुन्हा भाजपकडून निवडून येत मतदारांचा विश्वास जिंकला. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात जामगावचे सरपंच म्हणून झाली आहे. यानंतर 1997 मध्ये ते बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. पुढे त्यांनी महानंद डेअरीचे अध्यक्षपदही भूषवले. तसेच विधानमंडळाच्या अनुसूचित जाती समाजाचं अध्यक्षपदही त्यांनी सांभाळले. धस यांनी स्वतःची ओळख एक रांगडे, बेधडक आणि लोकांशी थेट भिडणारे आमदार म्हणून निर्माण केले. बीड जिल्ह्यातील तत्कालीन जिल्हाधिकारी केंद्रेकर यांच्या बदलीसाठी त्यांनी आघाडी घेतली होती. बीड जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदली प्रकरणी त्यांनी जिल्हा संगणक उचलून प्रशासनाला इशाराही दिला होता. पाटोदा येथील बँकेत शेतकऱ्याला गाळ काढण्यासाठी कर्ज मागायला गेल्यानंतर तोडफोड प्रकरणी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. राज्याच्या मंत्रिमंडळात 2013 साली प्रथमच राज्यमंत्री म्हणून प्रवेश करताना त्यांच्याकडे महसूल, जलसंधारण, सहकार, रोहियो अशी तब्बल 8 खाती होती. धस यांनी केवळ राजकारणापुरता मर्यादित न राहता सामाजिक कार्यातही पुढाकार घेतला होता.
जून 2013 मधील उत्तराखंड प्रलयावेळी त्यांनी थेट उत्तराखंडला जाऊन अडकलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांना सुरक्षित बाहेर काढून मदत केली होती. आता धस या प्रकरणात मध्यस्थी करतायत असं म्हटलं जाते, जरांगे यांची थेट भेट घेतायत असंही सांगितलं जाते, असं दिसून येते. त्यामुळे हे सगळं प्रकरण, मनोज जरांगेंची भेट घेणं, मराठा आंदोलनाला पाठिंबा देणं, सरकारचीही बाजू सांभाळणं, हे सगळं कुणाच्या पथ्यावर पडणार आहे? सुरेश धस, भाजप की आणि दुसरंच कोणी? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.